काय आहे ना, तू जर पेशंट्स पाहिले आमच्याकडे जे येतात वंध्यत्वाचे, 50% पेशंटमध्ये पुरुषांमध्ये काहीतरी दोष असतो. त्यामुळे पुरुषाचं वंध्यत्व ही एक हकीकत आहे आणि it exist आणि याची जितकी लवकर जाणीव होऊन जाईल तितकं बरं असतं, कारण ट्रीटमेंटला लवकर येतात ते. आणि जर मुलीचं वय लहान असलं तर आणि पुरुषांमध्ये काही दोष असला तर प्रेग्नन्सी रेट्स फार चांगले असतात, कारण they depend on the girl's age. तर त्यामुळे पुरुषांनी पुढे आलं पाहिजे. आणि हर्षदा, आता मी असं आढळून आले, पूर्वी कसं स्त्रियांना तिची सासू, आई, वडील घेऊन यायचे, हल्ली जोडपे दोघेही येतात आणि स्वतःहून सगळ्या टेस्ट करतात.
अरे वा.
म्हणजे काही पेशंट्स असे आहेत, मुली नोकरी करतात तर पुरुष येतात कन्सल्टिंगसाठी. So there is a lot of change आपण बघतोय.
चांगली गोष्ट आहे.
<clears throat> 30% जे आहे ते सिव्हिअर पुरुषांमध्ये असतं, म्हणजे त्यांना मग टेस्ट ट्यूब बेबीशिवाय दुसरा काही इलाजच असतो. 20% असे बॉर्डर लाईन असतं आणि त्याच्याबरोबर स्त्रीमध्ये देखील वंध्यत्व असतं. त्यामुळे 20% अशी कॉमन असतात. Another 30% is only women, की फक्त स्त्रियांमध्ये असतं. आणि 10% असे पेशंट्स असतात की आम्हाला काही कारण आढळतच नाही. वीर्याचा रिपोर्ट नॉर्मल, स्त्रीचा रिपोर्ट नॉर्मल, ट्यूब्स ओपन असतात, पिरियड व्यवस्थित येत असतो, पण काही कारणच मिळत नाही. तर ह्याला आम्ही अनएक्सप्लेन्ड इन्फर्टिलिटी म्हणतो. आणि ह्या पेशंट्समध्ये जर नॅचरली बाळ नाही झालं तर मग कधी कधी आम्ही IVF कडे वळतो.